श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. माघ कृष्ण चतुर्दशीलाच महाशिवरात्र म्हणतात. प्रत्येक महिन्यातील वंद्य चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण माघ पक्षातील शिवरात्र महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शिवशंकराच्या उपासनेचा असतो. या दिवशी उपवास करतात. भगवान शंकरास लघुरुद्र महारुद्राने अभिषेक करून बेलाची पाने वाहतात. शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहते. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर विराजमान असलेले भगवान शंकर आपल्याला सांगतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासून उंचीवर गेल्याशिवाय शिवत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली, अमृताचे पान सर्वांनी केले. पण जेव्हा त्याच मंथनातून विष बाहेर निघाले तेव्हा सर्व दूर झाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी भगवान शंकरांनी हे विष प्राशन केले. अमृत प्राशन करतो तो देव, विषपान करतो तो महादेव. म्हणून भगवान शिवशंकराला नीळकंठ असे म्हणतात. भगवान शिवावर होत असलेला थेंब थेंब अभिषेक सातत्यता सुचवितो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची सेवा पुढीलप्रमाणे करावी. सेवा केंद्रात श्री दत्त महाराजांच्या फोटो शेजारी भगवान श्री शंकराचा फोटो सकाळी आठच्या आरतीपूर्वी ठेवावा. सकाळी आठच्या आरतीनंतर श्री भगवान शंकरांच्या पिंडीची षोडशोपचार पूजा ग्रंथात दिल्याप्रमाणे षोडशोपचार पूजा करावी. अभिषेक हा षोडशोपचार पूजेतीलच एक भाग असल्याने अभिषेक सुरू झाल्यावर पुढील क्रमाने अभिषेक स्तोत्र व मंत्राचे पठण करावे.
तर आपण कोणती कोणती सेवा करायची आहे जाणून घेऊया. श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा आपल्याला वाचन करायचे आहे. दोन संस्कृत मराठी रुद्र एक वेळा वाचन करायचं आहे. तीन गायत्री मंत्र एक माळ जप. चार संजीवनी मंत्र अकरा वेळा. पाच अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा. सहा महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा. सात कालभैरवाष्टक एक वेळा. आठ शिवकवच स्तोत्र एक वेळा. नऊ शिवमहिम्न संस्कृत मराठी एक वेळा. दहा द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा. अकरा रामरक्षा एक वेळा. बारा श्रीसूक्त एक वेळा. तेरा शिव अष्टोत्तरशत नामावली एक वेळा. चौदा शिवहर शंकर नमामि शंकर हा मंत्र अकरा वेळा आपल्याला म्हणायचा आहे. सकाळी साडेदहाच्या आरतीला सकाळच्या तीन आरत्या, सायंकाळच्या दोन व भगवान श्री शंकराची आरती, मंत्रपुष्पांजली, प्रार्थना व जय जयकार करून प्रसाद घ्यावा. फराळाचे सहा नैवेद्य अर्पण करावेत. नैवेद्यात फळे, विडा व दक्षिणा ठेवावी. सायंकाळी नेहमीच्या आरत्यानंतर श्री भगवान शंकरांची एक आरती, मंत्रपुष्पांजली, जय जयकार व प्रार्थना करून प्रसाद व अभिषेकाचे तीर्थ सर्वांनी घ्यावे. श्री भगवान शंकरांची आवडती फुले कोणकोणती आहेत ते आपण जाणून घेऊया. बेल, केवडा, कुंद, पांढरी कणेर, कोरांटी हे सर्व फुले भगवान शंकरांना खूप प्रिय आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनी उपवास करावा. महाशिवरात्रीस भगवान शंकरांच्या पिंडीवर दही भात लेपन करू नये. दही भात लेपनाची सेवा फक्त श्रावण महिन्यातील शेवटच्या दिवशीच करायची असते. अभिषेक सुरू करण्यापूर्वी भगवती पार्वती मातोश्रींसाठी आठ फूट लांब बत्तीस इंच रुंद अशी हिरवी साडी, हिरवा खण व नारळ अशी ओटी एका पाटावर काढून ठेवावी. सायंकाळी आरतीच्या आधी भगवान श्री शंकरांच्या पिंडीवर एकशे आठ बिल्वपत्रे अष्टोत्तरशत नामावली म्हणत वहावी. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
महाशिवरात्री का साजरी केली जाते आणि महाशिवरात्रीचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊ. भारतीय संस्कृतीत एकेकाळी वर्षभरात तीनशे पासष्ट सण साजरे केले जात असत. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे त्यांना वर्षातील प्रत्येक दिवस साजरा करण्यासाठी काही ना काहीतरी कारण हवे असायचे. हे तीनशे पासष्ट सण विविध कारणांसाठी आणि जीवनातील विविध उद्देश डोळ्यासमोर ठेवून साजरे केले जात होते. विविध ऐतिहासिक घटना, विजय किंवा जीवनातील विशिष्ट परिस्थिती म्हणजेच पेरणी, लावणी आणि कापणी यासाठी ते साजरे केले जात होते. प्रत्येक परिस्थितीसाठी एक उत्सव होता, परंतु महाशिवरात्रीचे महत्त्व वेगळेच आहे. प्रत्येक चंद्र महिन्यातील चौदावा दिवस किंवा प्रतिपदेच्या आधीचा दिवस शिवरात्री म्हणून ओळखला जातो. वर्षभर येणाऱ्या बारा शिवरात्रीमध्ये फेब्रुवारी मार्चमध्ये येणाऱ्या महाशिवरात्रीला सर्वात अधिक आध्यात्मिक महत्त्व आहे. या रात्री पृथ्वीच्या उत्तर गोलार्धाची स्थिती अशी असते की मनुष्यात नैसर्गिक ऊर्जेचा उद्रेक होतो. या दिवशी निसर्ग एखाद्या व्यक्तीला त्याच्या आध्यात्मिक शिखरावर ढकलत असतो. याचा वापर करून घेण्यासाठी या संस्कृतीमध्ये आपण रात्रभर सुरू असणारा उत्सव साजरा करायला सुरुवात केली. नैसर्गिक ऊर्जेच्या या उद्रेकाला योग्य दिशा देण्यासाठी रात्रभर सुरू असणाऱ्या या उत्सवातील प्राथमिक आवश्यकता म्हणजे आपण आपल्या पाठीचा कणा ताठ ठेवून संपूर्ण रात्र न झोपता जागे राहणे. जी लोक अतिशय महत्त्वाकांक्षी आहेत ते हा दिवस शिवाने त्यांच्या सर्व शत्रूंवर मात केली म्हणून साजरा करतात. परंतु योगी व्यक्तींसाठी हा दिवस म्हणजे शिव कैलास पर्वताशी एकरूप झाले तो दिवस आहे. जे लोक आध्यात्मिक मार्गावर आहे त्यांच्यासाठी महाशिवरात्री खूप महत्त्वाची आहे. जे लोक कौटुंबिक परिस्थितीत आहेत त्यांच्यासाठी आणि जगातील महत्त्वाकांक्षी लोकांसाठी देखील महाशिवरात्र खूप महत्त्वाची आहे. जे लोक कौटुंबिक परिस्थितीमध्ये आहेत ते महाशिवरात्रीला शिवाच्या विवाहाचा उत्सव म्हणून पाहतात. महत्त्वाकांक्षी लोक या दिवसाला शिवाने आपल्या सर्व शत्रूंवर विजय मिळवण्याचा दिवस म्हणून पाहतात. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.